नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं five minute English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आपण जे वाक्यामध्ये आपल्याला कर्ता नाही आहे, नाही का, कोण क्रिया करतंय हे माहिती नाही आहे, फक्त आपल्याला तेवढंच वाक्य बोलायचं आहे. जसं की इथं जेवण बनत आहे, म्हणजे जेवण कोण बनवत आहे हे माहिती नाही, म्हणजे आई बनवत आहे, मी बनवत आहे, तू बनवत आहे, काहीच माहिती नाही आहे. तर या ठिकाणी वाक्याचा जो काळ आहे तो पहिले आपल्याला समजून घ्यायचा आहे, मग वाक्य आपल्याला ठरवायचं आहे की ते इंग्लिशमध्ये कसं बनेल. तर ह्या वाक्याचा काळ आहे जेवण बनत आहे, बनण्याची क्रिया सुरू आहे, म्हणजे चालू वर्तमान काळ आहे. तर चालू वर्तमान काळामध्ये काय येतं की या ठिकाणी जे काही पहिला शब्द आहे या ठिकाणी जेवण, सो फूड is, इथं बिंग यायला पाहिजे, B E I N G, B E I N G. So food is being cooked असं हे वाक्य होईल, कारण फूड is cooked असं जर असेल तर जेवण बनवलं जातं असा त्याचा अर्थ होतो. फूड is cooked तर जेवण बनवलं जातं, पण इकडे काय आहे, जेवण बनत आहे म्हणजे बनवलं जात आहे या अर्थाने पण म्हणू शकतो, बनवलं जात आहे किंवा बनत आहे सारखंच झालं. म्हणजेच काय, चालू वर्तमान काळ असेल तर या ठिकाणी जी काही ऑब्जेक्ट आहे नाही का, वाक्यामध्ये जे काही ऑब्जेक्ट आहे, जसं की फूड काय बनवलं जातं आहे तर जेवण बनवलं जाते, मग ते पहिले घ्यायचं नाही का, हे ऑब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर आपल्याला टू बी घ्यायचं आहे म्हणजे ॲम is R, त्याच्यानंतर बिंग घ्यायचं आहे आणि या ठिकाणी क्रियापदाचं B E I N G being घ्यायचं आहे आणि क्रियापदाचं तिसरं रूप. तर ह्या ह्या पद्धतीचा हा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला आपण वापरत असतो की जो चालू काळातलं वाक्य आहे, चालू काळातलं वाक्य म्हणजे चालू वर्तमान, चालू भूतकाळ आणि चालू भविष्यकाळ, त्यासाठी हा फॉर्म्युला वापरला जातो. चला बघूया पुढचं. जेवण बनत होतं, या ठिकाणी टू बी is आहे तर इथं बनत होतं म्हणून वॉज किंवा वेअर येणार. जर क्रियापद जर ऑब्जेक्ट सिंग्युलर असेल तर वॉज येणार, प्लुरल असेल तर वेअर येणार. चला बघूया, जेवण बनत होतं, या ठिकाणी फूड आहे तर या ठिकाणी फूड, टू बी इथं इजच्या ऐवजी वॉज येणार कारण इथं होतं आहे. सो फूड वॉज, इथं बिंग तर येणारच आहे, फूड वॉज बिंग कुक्ड. बघा मित्रांनो, ह्या पद्धतीचं आहे. मग आता जेवण तिच्याकडनं बनवलं जात होतं, so food was being cooked by her. जेवण आईकडनं बनवलं जात होतं, food was being cooked by mother. ह्या पद्धतीने, अशा पद्धतीने हे वाक्य आहे. मशीनमध्ये कपडे धुतले जात आहेत. बघा या ठिकाणी मशीनमध्ये कपडे धुतले जात आहेत, पण कोण धुत आहे ते माहिती नाही आपल्याला, आईकडनं किंवा कोणाकडनं आहे ते माहिती नाही. सो मशीनमध्ये कपडे धुतले जात आहेत, मग या ठिकाणी काय धुतले जाते ते पहिले घ्यायचं. जसं इथं काय बनवलं जात होतं ते पहिले घेतलं, तर मग कपडे या ठिकाणी घेणार आपण पहिले, मग काय येणार क्लोथ्स. आता कपडे अनेक आहेत म्हणून क्लोथ्स आ, आता या ठिकाणी आहेत आहेत ना, म्हणून आपल्याला आहेत वरून ठरवायचं वेअर घ्यायचं की आर घ्यायचं. आहेत आहे तर आपल्याला आर घ्यावा लागेल, वर्तमान काळ आहे म्हणून. सो क्लोथ्स आर, आता बघा ऑब्जेक्ट नंतर टू बी घेतलं, काय येणार आता being. So clothes are being, आता त्याच्यानंतर काय घ्यायचं आहे आपल्याला व्ही थ्री. तर धुण्याची क्रिया आहे नाही का, तर धुण्यासाठी आपण काय घेतो wash. So cloth are being washed.
ईडी लागलेला आहे या ठिकाणी. So clothes are being washed. कुठे धुतले जात आहेत? मशीनमध्ये. मग इन मशीन असं वाक्य येईल. In machine. Clothes are being washed in machine या पद्धतीचं हे वाक्य आहे मित्रांनो. पुढचं वाक्य आहे मशीनमध्ये कपडे धुतले जात होते. इथं आहेत आणि होते असाच फरक आहे, बाकी सेम वाक्य आहे. तर या ठिकाणी होते आहे म्हणून फक्त इथं वेअर येणार मित्रांनो. तर, तर हे वाक्य तुम्ही बोलून बघायचं. हे जर तुम्हाला समजलं तर इथं फक्त वेअर म्हणायचं आहे, तर हे तुम्हाला बोलता आलं पाहिजे. So clothes were being washed in machine. Clothes were being wash in machine. तर मित्रांनो, ज्या ज्या वेळेला आपल्याला करता माहिती नाही आहे की कोण करतंय, क्रिया कोणाकडनं तरी केली जात आहे, असं वाक्य जेव्हा असतं की काहीतरी क्रिया कोणाकडनं तरी केली जात आहे, त्यावेळेला जी क्रिया आहे ती आपल्याला व्ही थ्रीमध्ये दाखवायची आहे, नाही का. जे क्रियापद आहे, क्रियादर्शक शब्द, तो व्ही थ्री घ्यायचा आहे आणि त्याच्या आधी बिंग वापरायचा आहे आणि त्याच्या आधी टू बीचं रूप आणि मग जी काही वस्तू आहे ती. तर चला बघूया पुढचं वाक्य. तर या ठिकाणी बघा, काम केलं जात आहे, काम केलं जात आहे. आता हे सुद्धा तुम्हाला समजलं असेल आता की आहे म्हणून आपल्याला इथं काय घ्यायचं आहे, is, was, am, is हे घ्यायचं आहे, नाही का. वॉज, वॉज नाही घ्यायचं आहे कारण आहे आहे म्हणून वर्तमान काळामध्ये ॲम आहे, इज आहे आणि आर आहे, या तिघांपैकी आपण घेऊ शकतो. यांना टू बी म्हणतात वर्तमान काळातली टू बी. सो वर्क येणार या ठिकाणी, work is being done. आता do, did आणि डन हे डूचं तिसरं रूप आहे म्हणून या ठिकाणी डन आलेलं आहे. Object plus to be plus being plus V three हा फॉर्म्युला आहे. त्याच्यानंतर काम केलं जात होतं, ठीक आहे. बघा या ठिकाणी लिहितो मी object plus to be plus being आहेच या ठिकाणी आणि प्लस व्ही थ्री हा बिंग आहे, B E I N G. काम केलं जात होतं, so work was being done असं येणार. इथं वॉज, इथं इज आहे, इथं होत आहे म्हणून इथं वॉज येणार, आय होतं म्हणून इथं ॲम is R दोघांपैकी या ठिकाणी घे, तिघांपैकी ॲम तर फक्त आयच्या नंतर येतो हे आपल्याला माहिती आहे. So work was being done, work was being done. गृहपाठ केला जात आहे, बघा या ठिकाणी आहे आहे, सो is येणार आहे. तर गृहपाठला आपण काय म्हणणार, काय केलं जातं ते पहिले येतंय, आपण प्रत्येक वाक्यामध्ये बघितलंय. सो गृहपाठला आपण होमवर्क म्हणतो, Homework is being done. Homework is being done. गृहपाठ केला जात होता, हे कसं येणार? So homework was being done. Homework was being done. Project केला जात होता, प्रोजेक्ट वॉज बिंग डन. तर बघा, काहीतरी केलं जात होतं, तर या ठिकाणी वॉज बिंग डन असं आपल्याला हे एवढं तर पाठ करून टाकायचं आहे आपल्याला, जेव्हा काहीतरी केलं जात होतं हे म्हणायचं असेल तेव्हा. ठीक आहे. सो बघूया पुढचं वाक्य. तर पुढचं वाक्य आहे केक बनवला जात आहे आणि कंसामध्ये दिले माझ्याकडून. ठीक आहे, केक माझ्याकडून बनवला जात आहे असं वाक्य आहे. सो काय बनवलं जाते ते आपण पहिले घेतो. केक is Bing, या ठिकाणी डन येणार नाही. So so cake is being made येईल, नाही का? So cake is being made. तर या ठिकाणी मेक, मेड, मेड, मेड हे मेकचं तिसरं रूप आहे. केक आता या ठिकाणी माझ्याकडून आहे. So cake is being made by me असं येणार. केक बनवला जात आहे तिच्याकडून, समजा केक तिच्याकडून बनवला जात आहे, हे वाक्य मी दोघे सारखेच लिहून होते, त्याच्यामुळे इथं माझ्याकडून आणि तिच्याकडून मध्ये टाकायचं राहून गेलं होतं, म्हणून मी कंसात लिहिलं आहे, तेवढं तुम्ही समजून घ्या. सो केक तिच्याकडून बनवला जात आहे असं वाक्य आहे आपल्याला. So cake is being made इथपर्यंत तर सेम येईल, कारण आपल्याला कर्ता शेवटी बायला जोडायचं आहे, बाय आणि मग कर्ता. So cake is being made by her. तर मित्रांनो, मी सांगितलं होतं की object plus to be plus being plus V three. आता तुम्हाला काय जोडायचं आहे? प्लस बाय प्लस सब्जेक्ट. आता मी हा सब्जेक्ट आहे, हर हा सब्जेक्ट आहे. आता मित्रांनो, हेच वाक्य, हे जे वाक्य आहे हे आहे तुमचं पॅसिव्ह व्हॉइस. आता हेच वाक्य ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये कसं बोलू आपण, एकदा जरा समजून घेऊया. आता हे वाक्य असं आहे की केक माझ्याकडून बनवला जात आहे, म्हणजेच काय, केक मी बनवत आहे. मग हे वाक्य आपण मी बनवत आहे जर म्हटलं तर ते ॲक्टिव्ह व्हॉइस होऊन जाईल. So I am making a cake. बघा, I am making a cake असं ते वाक्य होऊन जाईल. आणि हेच वाक्य पॅसिव्हमध्ये बोलणार आपण, cake is being made by me, cake is being made by her. हे वाक्य ॲक्टिव्हमध्ये जर केलं तर she is making a cake, she is making a cake. So a cake is being made by her. हे ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस. वाक्याचा अर्थ सारखाच आहे मित्रांनो, फक्त मला पहिल्या वाक्यामध्ये जोर द्यायचा आहे की ती केक बनवत आहे. आणि ह्या वाक्यामध्ये जोर द्यायचा आहे की केक तिच्याकडनं बनवला जातोय, म्हणजे इथं ऑब्जेक्ट महत्त्वाचा आहे आणि पहिल्या वाक्यामध्ये सब्जेक्ट महत्त्वाचा आहे. एवढंच मला अधोरेखित करायचं आहे. म्हणून ह्या ॲक्टिव्ह व्हॉइसचा आणि पॅसिव्ह व्हॉइसचा असा फरक आहे मित्रांनो. चला पुढचं वाक्य बघूया. मी केक बनवतो. आता मुद्दामून आपण सब्जेक्ट सुरुवातीला घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला अजून कळेल की ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइसमधला फरक. सो मी केक बनवतो तर येणार आहे त्याचा I make a cake. I make a cake. अ केकचा अर्थ होतो एक केक. ठीक आहे, मी एक केक बनवतो. तर या ठिकाणी केक बनवला जातो असं वाक्य आहे. आता बघा मित्रांनो, केक बनवला जातो. आता कोणाकडनं बनवला जातो हे नाही सांगितले. जो केक बनवणारा आहे तो पहिल्यांदा आलेला आहे. I make a cake हे झालं ॲक्टिव्ह व्हॉइस आहे, नाही का. आता या ठिकाणी याचंच जर पॅसिव्ह करायचं असेल तर पहिल्यांदा आपण ऑब्जेक्ट घेतो, काय बनवलं जातं ते, नाही का. So a cake is prepared किंवा अ केक is made अशा पद्धतीने येईल. आणि मग कर्ता जर जोडायचा असेल तर a cake is made by me. नाही जोडायचं असेल तर काही हरकत नाही. ठीक आहे, तर चला बघूया पुढचं वाक्य. केक बनवला जातो हेच वाक्य आहे. मी केक बनवतो आणि आणि या ठिकाणी आहे दुसरं वाक्य केक बनवला जातो. सो केक is made एवढंच वाक्य आहे. Cake is made. ज्या ज्या गोष्टी बघा बनवलं जातं, केलं जातं, धावलं जातं, तर त्याला आपण is plus V थ्रीने डायरेक्ट जोडू शकतो मित्रांनो. Is plus V three he passive व्हॉइसची रचना आहे मित्रांनो. जनरली आपण काळ शिकत असताना ॲम is R नंतर क्रियापदाचं I N G रूप घेतो, जसे की is going, was going, नाही का, I am going. पण इथं मात्र मी सांगतोय की इज नंतर आपल्याला I N जीवालं नाही तर क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे कोणतं, व्ही थ्रीवालं हे घ्यायचं आहे. तर ही ही रचना व्हॉइसमध्ये वापरली जाते, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये वापरली जाते मित्रांनो. इथं या ठिकाणी ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये जर असेल तर ते इज नंतर I N जीचंच येणार, पण पॅसिव्ह व्हॉइसमध्ये is नंतर व्ही थ्री आहे. चला बघूया पुढचं उदाहरण. केक माझ्याकडून बनवलं जातो. आधीचं वाक्य आहे केक बनवला जातो, तर तेच वाक्य येणार आहे केक is made. आणि केक माझ्याकडून असेल तर बाय मी त्याला जोडायचं आहे, cake is made by me, cake is made by me. पुढचं वाक्य केक मी केक बनवला. आता हे ॲक्टिव्ह व्हायचं कारण वाक्याच्या सुरुवातीलाच कर्जा करता आहे. So I made a cake, I made a cake, cake मी बनवला. आता केक बनवला गेला एवढंच वाक्य आहे. So cake is cake was made, cake बनवला गेला. So cake was made. आता केक बनवला जातो असं वाक्य होतं तर केक is made होतं. इथं वॉज आला तर वाक्य केक बनवला गेला असं झालं. हे फरक आपल्याला लक्षात आला पाहिजे मित्रांनो. पुढचं आहे केक तिच्याकडनं बनवला गेला. बघा सेम वाक्य राहील, केक बनवला गेला इथं आहे की नाही, केक बनवला गेला येत पण आहे, केक बनवला गेला. मग मध्ये काय आलं याड, तर तिच्याकडून, तर बाय हर येणार, तिच्याकडून, कडूनसाठी आपण बाय वापरणार, तिच्यासाठी हर वापरणार आणि हे आपल्याला वाक्याच्या शेवटी जोडायचे. तर वाक्य कोणतं आहे, हेच वाक्य, cake was made by her. एकदम सोपं आहे मित्रांनो, फक्त तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच येईल. So cake was made by her. बघा cake was made by her. चला बघूया पुढचं वाक्य. तर बघा मित्रांनो पुढचं वाक्य आहे मी पुस्तक वाचतो. आता हे सुद्धा कर्त्याने सुरुवात झाली आहे. So I read a book, मी पुस्तक वाचतो. आता पुस्तक वाचलं जातं बघा, सो पुस्तक सुरुवातीला आहे, मग आपण अ बुक पण म्हणू शकतो, आर्टिकल लावू शकतो. अ बुक is red, इथं क्रियापदाचं तिसरं रूप आहे रीड रेड रेड. दुसरं आणि तिसरं रूप जेव्हा आपण वाचतो तेव्हा रेड त्याचा उच्चार होतो, स्पेलिंग तीच राहते क्रियापदामध्ये रीडमध्ये. तर एवढं लक्षात ठेवूया, अ बुक is red. आता पुस्तक माझ्याकडनं वाचलं जातं, a book is read by me असं येऊ शकतं, बाय आणि कर्ता आपण शेवटी जोडतो. पण इथं काही करता काही कोण करताय ते माहिती नाही, कोणाकडनं वाचलं जातं ते माहिती नाही, तर मग या ठिकाणी अ बुक is red, पुस्तक वाचलं जातं. पुस्तक वाचलं जात आहे, कोणाकडनं काही माहिती नाही म्हणून कर्त्याचा विषयच येणार नाही इथं, त्याच्यामुळे मग या ठिकाणी आपण म्हणूया बुक is, इथं आहे म्हणून आपल्याला या ठिकाणी बिंग घ्यावा लागेल. A book is being read, a book is. आता पुढचं आहे केक बनवला जात आहे. आपण इथं लिहिले तुझ्याकडून, केक तुझ्याकडून बनवला जात आहे, हे वाक्य आपण आधी पण घेतलं होतं, त्याच्यामुळे cake is being made by you, cake is being made by you. तर इज का आला तर आहे म्हणून आलेलं आहे बघा इथं या ठिकाणी, नाही का, काहीतरी क्रिया केली जात आहे या ठिकाणी असं असेल तर being plus is being plus V three आणि मग काय बनवलंय ते आधी, ठीक आहे. त्याच्यानंतर बघूया पुढचं वाक्य. पुढचं वाक्य आहे की विद्यार्थ्यांना शिकवले जाते. आता हा काळ जो आहे, आता केलं जातं, धावलं जातं, शिकवलं जातं, सांगितलं जातं, हे जे आहे साधा वर्तमान काळ आहे. मग विद्यार्थ्यांना, मग या ठिकाणी स्टुडंट्स येईल, अनेक वचन आहे, सो स्टुडंट्स आर येईल या ठिकाणी. So students are plus direct V three. जसं आपण is plus V three सांगितलं होतं तसं am is are plus V three. So students are शिकवले जाते, so taught. Students are taught. विद्यार्थ्यांना कोणाकडून शिकवलं जातं ते माहिती नाही आहे, पण कुठं शिकवलं जातं तेही माहिती नाही आहे, म्हणून इतकंच म्हणायचं विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. तर या ठिकाणी स्टुडंट्स आर टॉट. तर या ठिकाणी पुढे विद्यार्थ्यांना शाळेत शिकवलं जातं असं असेल तर students are taught in school. विद्यार्थ्यांना घरी शिकवलं जातं, students are taught in home. तर या बघा या पद्धतीचे असे वाक्य, विद्यार्थ्यांना शिकवले जात आहे. आता हा साधा वर्तमान काळ आहे, इथं चालू वर्तमान काळ झाला. तर या ठिकाणी क्रिया सुरू आहे म्हणून आपल्याला बिंग प्लस नाही का to be plus being plus V three हे फॉर्म्युला आहे. आणि सुरुवातीला तर ऑब्जेक्ट नाही, कोणाला शिकवलं जातं तर विद्यार्थ्यांना. So students are being taught असं येईल हे वाक्य. बघा, students are being students are being taught, विद्यार्थ्यांना शिकवले जात होते. हा आहे चालू वर्तमान काळ आणि हा आहे तुमचा खालचा चालू भूतकाळ. इथं आहे आणि होताचा फरक आहे म्हणून इथं वेअर येणार. व आरचं भूतकाळी रूप वेअर असतं म्हणून स्टुडंट्स वेअर बिंग टॉट असं हे वाक्य होईल. Students were being taught. तर मित्रांनो काळाचा पण फरक आपल्याला लक्षात असायला पाहिजे. विद्यार्थ्यांना शिकवले हा तुमचा झाला साधा भूतकाळ. जसं या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवले जाते हा साधा वर्तमान काळ आहे नाही का. सो या ठिकाणी साधा वर्तमान काळाचा साधा भूतकाळ होतो इथं. जसं इथं चालू वर्तमान काळाचा चालू भूतकाळ झाला तसं साधा वर्तमान काळाचा साधा भूतकाळ, म्हणजे इथं सुद्धा काय होणार आहे, फक्त हे आणि हे सेम राहणार आहे. इथं फक्त फरक आहे टू बीचा, म्हणजे वर्तमान काळातलं जे टू बी आहे ते इथं भूतकाळातलं टू बी म्हणजे were. So students were taught हे एवढंच वाक्य येईल. स्टुडंट्स वेअर टॉट, ठीक आहे, विद्यार्थ्यांना शिकवले. आता या ठिकाणी अजून असं आपण बोलू शकतो की विद्यार्थ्यांना शिकवले गेले हे पण वाक्य आहे. या ठिकाणी एक शब्द विद्यार्थ्यांना शिकवले आणि विद्यार्थ्यांना शिकवले गेले सारख्याच अर्थाने आहे. जसं इथं विद्यार्थ्यांना शिकवले जाते आणि विद्यार्थ्यांना शिकवले गेले, हा जाते शब्द जो आहे हा या एका शब्दामुळे ह्या वाक्याचा काळ बनून जातो सिम्पल प्रेझेंट टेन्स, आणि ह्या एका शब्दामुळे ह्या वाक्याचा काळ बदलून जातो सिम्पल पास्ट टेन्स. कारण विद्यार्थ्यांना शिकवले आणि विद्यार्थ्यांना शिकवले हे तर कॉमन आहे या दोन वाक्यांमधले, पण इकडे जाते आहे आणि इकडे शिकवले गेले. अजून याच्यात फरक आहे मित्रांनो, विद्यार्थ्यांना शिकवले गेले होते तर तो एकदम पास्ट परफेक्टवाला होऊन जाईल, तर बघा, तर आपण फक्त सिम्पल प्रेझेंट आणि सिम्पल पास्ट याचाच फरक आपण समजून घेत आहे. इथं सुद्धा इथं बघा विद्यार्थ्यांना शिकवले जात, विद्यार्थ्यांना शिकवले जात हे कॉमन आहे, पण इथं आहे आणि होते हा फरक आहे. म्हणजे आहे सांगतोय की तुमचा चालू वर्तमान काळ आहे आणि होतं सांग होते सांगतोय, होता होते होती जे काय असेल ते असं वाक्यानुसार इथं बदल होतो, होता होती होते, तर ते सांगतोय की तुमचा हा चालू भूतकाळ आहे. तर आपण अशा ह्या चार वाक्यांमध्ये ह्या दोन चालू वर्तमान काळ आणि चालू भूतकाळचा फरक, इथं साधा वर्तमान काळ आणि साधा भूतकाळमधला फरक समजून घेतला. चला बघूया पुढचं वाक्य. तर मित्रांनो अजून चांगल्या पद्धतीने आपण समजून घेऊया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता मित्रांनो बघता बघता. आता बघा एक अजून एक चांगली लिंक आपली लागेल ह्या वाक्याकडे बघा. मी प्रश्न विचारतो, तर हा साधा वर्तमान काळ आहे की I ask question, ठीक आहे, I ask question किंवा I ask a question असं पण म्हणू शकता. मला आर्टिकल नाही लावायचं आहे तर तो प्रश्न विचारतो, हे वाक्य पण बघा नीट. तो साठी आपण घेऊया ही, ही आस्क्स, इथं एस लागणार क्रियापदाला कारण साधा वर्तमान काळ आहे. ही आस्क क्वेश्चन, ठीक आहे, ही आस्क क्वेश्चन. आता या ठिकाणी बघा मी प्रश्न विचारतो, तो प्रश्न विचारतो, म्हणजे काय तर प्रश्न विचारला जातो. बघा प्रश्न विचारला जातो. आता काय विचारला जातो म्हणून या ठिकाणी क्वेश्चन. आता आपण इथं आर्टिकल घेऊया अ क्वेश्चन, अ क्वेश्चन आता विचारला जातो आहे. बघा साधा वर्तमान काळ म्हणून is plus direct V three, so a question is asked, हा फरक आहे. आता क्वेश्चन माझ्याकडून विचारला जातो तर मी प्रश्न विचारला जातो त्याचंच हे पॅसिव्ह व्हॉइस होऊन जाईल. A question is being sorry a question is asked by me, आणि याचं जर असेल तर a question is asked by him. बघा आता इथं आहे मी प्रश्न विचारला. बघा हे साध्या वर्तमान काळातले दोन दोन वाक्य होते, त्याचा आपण या ठिकाणी पॅसिव्ह व्हॉइस केलं. आता मी प्रश्न विचारला म्हणजे साधा भूतकाळातलं हे वाक्य झालं, मी प्रश्न विचारला, सो I asked question, मी प्रश्न विचारला. त्याने प्रश्न विचारला, ही मी प्रश्न विचारला, त्याने प्रश्न विचारला, ही आस्क्ड क्वेश्चन. आता म्हणजे इथं काय झालं, मी प्रश्न विचारला, त्याने प्रश्न विचारला, म्हणजे काय झालं तर प्रश्न विचारला गेला. मगाशी होतं प्रश्न विचारला जातो, इथं प्रश्न विचारला गेला म्हणून अ क्वेश्चन Was asked, was asked. आपल्याला हे म्हणायचं की ह्या वाक्याचा आपण कोणत्या सिच्युएशनमध्ये वापर करतो. अ क्वेश्चन is asked केव्हा वापरायचं आणि अ क्वेश्चन वॉज आस्क्ड केव्हा म्हणायचं. तर हे याच्या याच्यासाठी आहे मित्रांनो की मी प्रश्न विचारला, त्याने प्रश्न विचारला म्हणजेच प्रश्न विचारला गेला. मी प्रश्न विचारतो, त्याने तो प्रश्न विचारतो म्हणजे प्रश्न विचारला जातो. तर विचारला जातो आणि विचारला गेला असा हा फरक आहे साधा वर्तमान काळाचा आणि साध्या भूतकाळाचा. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पुढचं वाक्य आहे मी प्रश्न विचारत आहे. तर हे पण सेम आहे की I am asking a question, I am asking a question आणि या ठिकाणी तो प्रश्न विचारत आहे. आता हे वाक्य जे आहे कर्ता असलेलं वाक्य, ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य मी मुद्दाम घेतोय की कारण आपल्याला दोघांमधला फरक समजून घ्यायचा आहे. सो तो प्रश्न विचारत आहे हे वाक्य आहे he is asking a question, he is asking a question, he is asking a question. बघूया पुढचं वाक्य. तर प्रश्न विचारला जात आहे हे वाक्य तसंच आहे जसं केक बनवला जात आहे. मग आपण ते वाक्य कसं म्हटलं होतं, a cake is being made, तसंच a question is being asked, प्रश्न विचारला जात आहे. So question is being asked या ठिकाणी क्रियापदाचं तिसरं रूप आपण या ठिकाणी वापरत आहोत. The question is being asked किंवा क्वेश्चन is being asked. प्रश्न विचारला, मी प्रश्न विचारत होतो. आता हे वाक्य आहे चालू भूतकाळातलं, तर या ठिकाणी कर्ता घेऊया I was asking a question, I was asking a question. तो प्रश्न विचारत होता, he was asking a question, he was asking a question. हे हे वाक्य आपण तो एक प्रश्न विचारत होता असं जरी आलं तरी अ एक क्वेश्चन येणार आहे मित्रांनो. या ठिकाणी अ म्हणजे एक अर्थ होतो. आता बघा, मी प्रश्न विचारत होतो आणि तो प्रश्न विचारत होता म्हणजे याचा अर्थ काय की प्रश्न विचारला जात होता. बघा, प्रश्न विचारला जात होता. तर या ठिकाणी या ठिकाणी अ क्वेश्चन काय विचारला जात होता ते पहिले येणार या ठिकाणी. बघा, in passive voice the object from the active voice is a subject. जे ऑब्जेक्ट असतं तेच या ठिकाणी सब्जेक्ट होऊन जातं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये. So a question was होता म्हणून वॉज घ्यायचं आहे. A question was being asked. चालू काळातलं जर ॲक्टिव्ह व्हॉइसमधलं वाक्य असेल I N जीवाला, तर त्याच्यामध्ये त्याच्या पॅसिव्ह व्हॉइसमध्ये I N जीच्या आधी बिंग येणार. So a question was being asked, प्रश्न विचारला जात होता. कोणाकडनं विचारला जातो ते नाही माहिती. A question was being asked ते जर असेल, आता या ठिकाणी ह्याच वाक्याचं सेम टू सेम आपल्याला जर पॅसिव्ह व्हॉइस करायचं असेल तर, तर ते येणार a question was being asked by him, a question was being asked by me. आयचं मी होणार, हीचं हिम होणार. पण इथं आपण काही दिलं नाही आहे म्हणून या ठिकाणी आपण फक्त इथपर्यंतच वाक्य संपवलेलं आहे. प्रश्न विचारला जात होता, कोणाकडनं ते काय माहिती नाही. तर बघूया पुढचं वाक्य. मी प्रश्न विचारेल. आता ह्या वाक्याचा काळ बदललेला आहे पुन्हा. मी प्रश्न विचारेल म्हणजे हा भविष्यकाळ झाला. So I will ask a question, I will ask a question. आयच्या नंतर शाल पण वापरतो मित्रांनो आपण. I shall ask a question, दोन्ही बरोबर आहे. I shall ask आणि I will, I shall I will दोन्ही बरोबर आहे. पण आय विलमध्ये सर्टन्टी जास्त असते, निश्चितता जास्त असते. आय शालमध्ये निश्चितता कमी दाखवतो आपण, तर त्यामुळे दोन्ही वाक्य बरोबर आहेत. तर आजकाल दोन्ही वापरले जातात, दोन्ही बरोबर आहेत. सो मी प्रश्न विचारेल म्हणजेच I will ask a question. तो प्रश्न विचारेल, he will ask a question, he will ask a question. आता या ठिकाणी मी प्रश्न विचारेल, तो प्रश्न विचारेल, याचाच अर्थ काय झाला, प्रश्न विचारला जाईल. मग हे वाक्य आपण कसं म्हणूया, a question will be asked, a question question will be asked. इथं सुद्धा will be नंतर व्ही थ्री. मी तुम्हाला सांगितलं की टू बी नंतर व्ही थ्री ही रचना फार महत्त्वाची आहे. मग आता हे will be, shall be, to be आहे फ्युचरचं, वॉज वेअर टू बी आहे पास्टचं आणि am is are to be आहे प्रेझेंटचं. हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. टू बी म्हणजे काय, तर प्रेझेंटमध्ये am is are, वा वॉज वेअर म्हणजे पास्ट, पास्टमधलं, आणि शाल बी will be म्हणजे फ्युचरमधलं, हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर या ठिकाणी मित्रांनो कधी कधी चेंज the voice असा प्रश्न येतो कोई काही परीक्षांमध्ये. सो तो प्रश्न विचारेल आणि या कंसामध्ये सूचना असते की चेंज the voice. मग या ठिकाणी आपल्याला काय घ्यायचं आहे, तर ऑब्जेक्ट पहिले घ्यायचं आहे अ क्वेश्चन, नाही का. या ठिकाणी विल आहे तर इकडे will be होऊन जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. अ क्वेश्चन will be, इथं आस्क आहे तर याचं व्ही थ्री होऊन जाणार आस्क्ड अ क्वेश्चन, आणि हा जो कर्ता आहे हा बायने शेवटी जोडून टाकायचा, a question will be asked by him. तर या ठिकाणी त्याच्याकडनं प्रश्न विचारला गेला म्हणजे विचारला जाईल, त्याच्याकडनं प्रश्न विचारला जाईल. तर या ठिकाणी हीची द्वितीय होणार आहे हिम.
तर या ठिकाणी पुढचं आहे की उत्तर दिलं जाईल. जसं की या ठिकाणी प्रश्न विचारला जाईल तसंच त्या ठिकाणी उत्तरसुद्धा दिलं जाईल असं आपण म्हणतो. मग या ठिकाणी सेम टू सेम आहे, इथं प्रश्नाच्या जागी आपल्याला उत्तर म्हणजे आन्सर नाही का. तर या ठिकाणी an answer will be given. इथं आजचं क्रियापदाचं तिसरं रूप घेतलं होतं आपण, तर इथं दिले जाईल. मग या ठिकाणी देण्यासाठी काय आहे, given, answer, an answer will be given. इथं अ आन्सर नाही येणार आपण मित्रांनो, ॲन आन्सर येणार. आर्टिकल ए ॲन the आपल्याला माहिती असतील. इथं ए सुरुवातीला आला आलेला आहे, ए ई I O U सुरुवातीला आलं असेल तर त्याच्या आधी आपण ॲन वापरतो, नाहीतर अ वापरतो, ए वापरतो. So an answer will be given. तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपण हे चारशे साठ वाक्य आजच्या भागामध्ये फक्त व्हॉइस आणि असा असं वाक्य की ज्याच्यामध्ये कर्ता हिडन आहे, कोण क्रिया करते हे माहिती नाही, असे वाक्य जेव्हा आपण बोलत असतो त्यावेळेला काय करायचं हे समजून घेतलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही आधीचे सुद्धा व्हिडिओ बघितले पाहिजेत, जेणेकरून तुमची इंग्लिश स्पीकिंगची प्रॅक्टिस खूप चांगल्या पद्धतीने होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.